या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि मी विचार केला की आपण देवीसाठी काहीतरी खास बनवूया, म्हणजे आपण स्वतःच्या हाताने काहीतरी बनवूया. त्यामुळे घरातले सगळे उठण्याच्या आत, म्हणजे विशेष करून मुलं उठण्याच्या आत मी माझ्या तयारीला सुरुवात केली. असा एक कार्डबोर्ड घेतला जो थोडा जाड पाहिजे आपल्याला वेणी बनवण्यासाठी आणि असे मी त्याची कटिंग करून घेतली. तसं त्याला वेणीसारखा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आंब्याचे पानं मी कालच आणून ठेवले होते. आंब्याचे पानं देखील आपल्याला यावरती लावायचे आहेत आणि आंब्याचे पानं हे छोटे आणि मोठे असे दोन्ही साईजमध्ये आपण घ्यायचे, जेणेकरून जी आपण देवीसाठी वेणी बनवणार आहोत ती छान वाटेल. त्यामुळे आंब्याचे पानं आपण व्यवस्थित कटिंग, खालचे देखील त्याचे जे देठ आहेत ते तोडून टाकायचे. आंब्याचे पानं तुम्ही फेविकॉलने देखील लावू शकता किंवा ड्युएल टेपने देखील पेस्ट करू शकता किंवा आंब्याच्या पानाच्या ऐवजी तुम्ही आपले जे खायचे पानं असतात, ज्याला आपण नागलीचे पानं म्हणतो, ते देखील तुम्ही इथे घेऊ शकता. सर्व आंब्याचे पाने मी असे पेस्ट केले, परंतु प्रॉब्लेम काय झाला इथे की इथे हे जे पानं आहेत हे मी धुवून घेतले आणि जो फेविकॉल होता तो नीट मग त्याला ओला असल्यामुळे पेस्ट होत नव्हतं, पण थोडेसे पुसून घेतल्याच्या नंतर ते काम देखील व्यवस्थित झालं. तुम्ही ड्युअल टेप वापरला तर खूप इझिली ते पेस्ट होऊन जातील. आणि मी विचार केला की व्हाईट फुलं आणि गुलाबाचे जे छोटे छोटे बटन गुलाब आहेत ते आपण लावूया. तर त्यामध्ये थोडंसं ते लावल्याच्या नंतर तेही छान वाटत होतं, पण मला थोडी अशी कमतरता जाणवत होती की अजून एखादा कलर जर का आपण ॲड केला तर मग मी हे झेंडूचं फूल घेतलं, परंतु झेंडूचं फूल आपण त्यावरती पूर्ण लावू शकत नाही, कारण झेंडूचं खूप फूल हे खूप मोठं होते आणि ते वेट देखील होईल. त्यामुळे असं छोटं छोटं कट करून मग मी तर हे असं छान दिसते आहे. झेंडूचे जे फूल आहे ते कट करून घ्यायचं, म्हणजे जो ब्लॅक कलरचं जे साईड आहे ते निघून जाईल. माझ्याकडे हा एक पिंक कलरचा पीस आहे आणि तो घेतला आहे मी माता लक्ष्मीची साडी बनवण्यासाठी, माता लक्ष्मीचं वस्त्र बनवण्यासाठी. तसं तर बाहेर मार्केटमध्ये आपल्याला सगळ्याच, आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मार्केटमध्ये सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहेत, परंतु आपण आपल्या स्वतःच्या हाताने काही जर का केलं तर त्यामधला जो आनंद असतो तो वेगळाच असतो. आणि ॲक्च्युली मला प्लेट्स पाडण्याला देखील खूप त्रास होता, नीट त्या बसत नव्हत्या. मग मी विचार केला की आपण थोडी त्यावरती प्रेस फिरूया. मी ते फोल्ड केलं ते कापड आणि मग नंतर ते मी त्याच्या प्लेट्स पाडल्या, त्याला प्रेससुद्धा करून घेतली. तुम्ही जर का घरीच वस्त्र बनवणार असाल तर तुम्ही आदल्या दिवशीच तयारी करून ठेवा, कारण की वेळेवरती खूप घाई होते. आणि माझा प्रॉब्लेम असा झाला आहे की माझा जो छोटा मुलगा आहे तो 1 वाजता स्कूलमधून वापस येतो, तर तो यायच्या आत मला सगळं व्हिडिओ बनवायचा होता, पूजा देखील करून घ्यायची होती. त्यामुळे थोडं पटापट मला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. आणि काय होतं की आपण फास्टली करतो, मग आपल्याला धाप लागते आणि ती जी गोष्ट आहे ती नीट होऊ शकत नाही. त्यामुळे अगोदरच तुम्ही आदल्या दिवशी छान हे वस्त्र वगैरे आहे ते बनवून घ्या, त्यावरती प्रेस फिरून घ्या, म्हणजे ज्या प्लेट्स आहेत त्या नीट येतील आणि वेळेवर आपल्याला घाई होणार नाही. त्यामुळे आदल्या दिवशी थोडीशी तयारी करून ठेवली की दुसऱ्या दिवशी मग सगळं काही व्यवस्थित होते. माझं हे जे देवघर आहे हे मागच्या गुरुवारीच बनवलं आहे, म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारच्या पहिल्याच गुरुवारी हे बनवलं आहे. त्यामुळे मला असं वाटलं की आपण यावेळेस छोटा चौरंग मांडून इथेच पूजा मांडावी. बघूया पूजा बसते की नाही, कारण की थोडा स्पेस मी देवघरामध्ये ठेवला होता की आपल्याला एखादी पूजा मांडायची असेल तर आपण व्यवस्थित ती मांडू शकलो पाहिजे. तर मी इथे अष्टकमल काढून घेतला आहे. त्यानंतर मी कळशीच घेतली आहे, म्हणजे तांब्याची. आणि जो मी पोशाख बनवला होता देवी मातेसाठी तर तो थोडा मोठा होतो, त्यामुळे मी इथे कळशीच घेतली. तो फिट होतो की नाही हे बघण्यासाठी मी एक त्याचं ट्रायल घेतलं, परंतु प्रॉब्लेम असा झाला की एवढी मोठी कळशी घेऊन देखील तो व्यवस्थित बसला नाही. आणि त्याला मी पाठीमागून दोरी घेतली होती ते टाकण्यासाठी. 5 फांद्या ज्या आपण झाडाच्या घेतो ते देखील मी ते ठेवल्या होत्या आणि पाठीमागून याला दोरी घेतली होती एक बांधण्यासाठी, परंतु तो नीट झाला नाही. मग मी असं विचार केला की आपण ज्या लांब प्लेट करून करतो त्याच लांब प्लेट करून आपण करावा, कारण हा काही नीट व्यवस्थित बसत नाही. आणि प्रॉब्लेम कसा होतो की तो जर का नीट बसला नाही तर खाली प्लेट्स मग नीट पडत नाही. त्यामुळे मग मी हा विचार चेंज केला. मी म्हटलं आपण दुसऱ्या मेथडने जाऊया. दुसरी जी मेथड आहे त्यामध्ये हा जो ड्रेस तुम्ही बघताय हा व्यवस्थित बसला आहे देवीचा. त्यामुळे मग मी असा त्याचे प्लेटसुद्धा नीट पडले. आणि आपण जर आदल्या दिवशी बनवलं तर अजून थोडं सोपं होते आपल्याला व्यवस्थित करायला, कारण वेळेवरती मी तुम्हाला म्हटलं की खूप घाई होते आणि ॲक्च्युली मला खूप घाईच झाली होती. आणि हा मग मी व्यवस्थित बनवला, त्याला पिनअप केलं आणि अशा प्लेट्स त्याच्या पडल्या आहेत आणि तो छानसुद्धा दिसतो आहे. त्यामुळे तुम्ही जी दुसरी मेथड आहे म्हणजे जे पिनअप करून घ्यायचं आहे त्यानेच तुम्ही करून घ्या जर तुम्ही घरी बनवत असाल तर. आणि ही जी वेणी मी सकाळी बनवली होती 6 वाजता, तर ही देवी आईला खूप छान दिसते आहे. म्हणजे विकत तर सगळंच काही मिळते, परंतु आपण हाताने जे काही बनवतो त्यामध्ये आपल्याला खूप प्रसन्न वाटते, खूप छान वाटते आणि आपण काहीतरी बनवण्याचा आपल्याला आनंद देखील मिळतो. आणि हा जो आनंद असतो हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. विकत आपल्याला सगळं काही मिळते, परंतु आपण स्वतः सजवलेलं, स्वतः डेकोरेट केलेलं खूप छान असते, खूप प्रसन्न वाटते. तर तुम्ही जर का बनवत असाल घरी तर अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. फक्त थोडं तुम्ही जर का घरी बनवत असाल तर काही गोष्टी नक्की लक्षात ठेवा की आता मी जरी इथे देवघरामध्ये पूजा मांडणी केली, परंतु मला जागा खूप कमी पडली आणि मी जे फळं होते, जे 5 फळं ठेवायचे होते ते खाली शेवटी मला ठेवावे लागले. आणि असं या पूजेचं असं होतं की पूजा आपण परत हलवू शकत नाही दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केल्याशिवाय. तर तुम्ही चौरंगावरती व्यवस्थित मांडा, म्हणजे व्यवस्थित पूजा बसते आपली. आणि मी एक ट्राय केलं की बघूया म्हटलं बसते की नाही, परंतु माझा थोडासा <laughs> गल्लतच झाली माझी, ते नाही नीट बसलं. आणि तसं छान वाटते आहे. म्हणजे जे मी मांडलं ते फक्त मला जे 5 फळं ठेवायची होती ती फळं ठेवण्यासाठी मला जागा मिळाली नाही. नैवेद्य वगैरे देवी आईच्यासाठी नीट बसला, दूध साखरेचा. आणि आपण देवीच्यासाठी संध्याकाळच्या वेळी खीर बनवत असतो, त्यामुळे संध्याकाळच्या वेळी तुम्ही खीर देखील बनवू शकता किंवा एखादा गोड पदार्थ देखील तुम्ही बनवू शकता. तर या प्रकारे तुम्ही तुमच्या पूजेची मांडणी करू शकता. मार्गशीर्ष आज अजून 2 गुरुवार बाकी आहेत आणि खूप प्रसन्न वाटते, खूप छान वाटते की आपण आपल्या हाताने काहीतरी आपण देवी आईच्यासाठी बनवलं आहे, देवीसाठी केलं आहे. आणि तुम्ही हे जे मी वेणी बनवली त्यामध्ये थोडासा अजून तुमच्याकडे जाड जो कार्डबोर्ड वगैरे असेल किंवा जो पुठ्ठा असेल तो घ्या, कारण की थोडी जी वेणी आहे ना ती थोडीशी झुकल्यासारखीच होते. मी फर्स्ट टाईम बनवलं, सगळंच मी फर्स्ट टाईम पूजा मांडली, त्यामुळे चुका होतात आणि माणूस असा आहे की चुका करत करतच शिकत असतो. त्यामुळे नेक्स्ट टाईम माझ्याकडून ह्या चुका होणार नाही, माझ्या लक्षात राहील की मला काय करायचं आहे आणि काय नाही. हा जो मी नारळ घेतला होता तो मागच्याच गुरुवारचा घेतला होता. दर गुरुवारी आपल्याला नारळ चेंज करायची गरज नसते, आपण तोच नारळ यूज करू शकतो. तर आजची पूजा कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.